शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra. तर मंडळी, आपले व्हिडिओ नेहमी तुम्ही बघत असता. तर आता आपण आहे सुरवड, तर हे इंदापूरपासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यानंतर अकलूजपासून पण तेरा किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण आलोय शिंदे डेअरी फार्मवर. तिथं यांनी सुरुवात केली मुरा म्हशीपासून दुग्ध व्यवसायाची. तर आपण त्यांना सर्वप्रथम great maharashtra चॅनलमध्ये शुभेच्छा देऊया की ते एक दुग्ध व्यवसायाकडे वळालेत. तर आता आपण त्यांची मुलाखत पाहूया. आता हा व्हिडिओ पुणे पूर्णपणे पहा. नमस्कार.
नमस्कार.
नाव आणि पत्ता इथला एकदा व्यवस्थित सांगा.
पैलवान रोहित राजाराम शिंदे, मुक्काम पोस्ट सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, हा व्यवसायाकडे कसं काय वळाला आणि कधीपासून सुरुवात झाली तुमची?
माझ्याकडे सुरुवातीपासून लोकलच्या म्हशी होत्या आणि पूर्वीपासून वडिलांपासून हा व्य दूध दुग्ध व्यवसाय चालू चालत आलेला आहे.
हम्म. हम्म.
लोकलच्या म्हशी जास्त काळ दूध देत नाहीत म्हणून हरियाणा ब्रीडकडे आता वळालो आहे.
बरं, सुरुवातीला कोणत्या जातीच्या म्हशी होत्या, म्हणजे म्हणजे लोकल होत्या का काय होत्या?
लोकल होत्या, गावरान.
ते कधीपासून मग होतं?
साधारण दोन हजार सालापासून वडील बघत होते.
हम्म.
नंतर दोन हजार तेरा चौदापासून मी बघायला लागलो.
बरं, कसं वाटतंय आता तुम्ही ह्या व्यवसायाकडे वळालाय, आनंद वाटतोय का कसं? आणि जे तरुण आहेत त्यांना काय तुम्ही सांगाल?
आनंद वाटतो आणि नोकरीच्या मागं न पळता स्वतः कष्ट केलं तर चांगला इन्कम देणारा हा व्यवसाय आहे.
हम्म. हम्म. बरं, ह्यासाठी जमीन किती आहे तुम्हाला मग?
इथं सात एकर जमीन आहे आमची.
बरं, शेड बांधणी ही तुम्ही कशी केली आणि त्याचं नियोजन कसं होतं?
great maharashtra चॅनलमध्ये अगोदर व्हिडिओ बघितले, त्यानंतर जे डोक्यात माझ्या होतं बाबा शेड असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, त्यानुसार आम्ही मिस्त्रीला बोलवून शेड तयार केलेला आहे.
हम्म. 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 म्हणजे तुमच्या तुमच्या माइंडने.
माइंडने माझ्या माझ्या माइंडने तयार केलेला आहे.
बरं, आता बरेच जे असतात म्हैस पालक ते सुरुवातीला शेडसाठी जास्त इन्व्हेस्टमेंट करतात, तर तुम्ही तशी किती केली?
माझे साधारण सात लाख रुपये गेलेले आहेत सुरुवातीच्या इन्व्हेस्टमेंटला.
सात लाखामध्ये किती म्हशी बसतील त्या शेडमध्ये
वीस म्हशीचं नियोजन आहे.
आणि किती बाय किती शेड आहे?
पन्नास बाय चाळीसचं शेड, पन्नास बाय चाळीसचा मुक्त गोटा, गोडवान आणि लेबरसाठी दोन रूम बनवले आहेत आपण.
हम्म. हम्म. सात लाखात तेवढं सगळं मॅनेज.
हां, मॅनेज झालेलं आहे.
बरं, म्हशी कुठून आणल्या आणि म्हशी मुराकडेच तुम्ही कसं काय वळाला?
म्हशी हरियाणा जिंदमधून आणल्या आणि ग्रेट महाराष्ट्रच्या यूट्यूब चॅनलमध्ये सारखं बघण्यामुळे मुरा म्हशी जास्त काळ दूध देतात त्यामुळे मुरा म्हशीकडे वळालेलो आहे.
हम्म. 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 बरं, आता तुम्ही आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आमचं चॅनल great maharashtra कधीपासून बघत होता?
दोन हजार एकोणीसपासून बघतोय.
बरं, कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे आम्ही चांगली माहिती पुरवतोय, काय सांगाल?
जशी शेतकऱ्याला माहिती पाहिजे तशी सगळी पुरेपूर माहिती great maharashtra चॅनलकडे आहे.
आता तुम्ही समित हे सुमित पन्नू आहेत, तर कहाँ आप आए हो इधर और कैसा चल रहा है?
नमस्कार सर, सबसे पहले तो सभी अपने शेतकरी बंधुओं को अभी ठीक चल रहा है सर, बारिश हो गया है, रेट भी ठीक है, अपना भैंस भी ठीक मिलता है। बाकी अभी पहलवान आए थे उधर लेने के लिए, अपना चैनल देख के उधर आपको ये सब ये बता देंगे कि कैसे भैंस लिया है, कैसे घूमे, कहाँ से भैंस लिया, कितने का लिया, कितना दूध दे रहा है। तो एक तो मैं बोलूँगा कि अपने आप बता देंगे, अभी तो भैंस आ चुका है यहाँ पे।
ते म्हणतात की तुम्ही सांगाल, तर काय सांगाल जे शेतकरी बघतायत त्यांना की आहेत का चांगले व्यापारी आहे?
सुमित शेठ व्यापारी एक नंबर आहेत आणि आपल्याला जशी म्हैस पाहिजे तशी ते खेडोपाडी फिरवून आपल्याला दाखवतात. आणि समजा आपल्याला एखादी म्हैस पटली आणि त्यांना जर नाही पटली तर ते म्हणतात घेऊ नका. आणि व्यवहार पण एक नंबर आहे त्यांचा.
कधी म्हैस खरेदीसाठी गेला होता तुम्ही?
दहा जूनला गेलो होतो.
दहा जूनला. आणि किती दिवसात खरेदी केल्या?
पाच दिवसात खरेदी केला. हे साहेब आलते आमच्या बरोबर.
बरं, नमस्कार.
नमस्कार शिंदे साहेब.
तुमचं एकदा सांगा नाव, पत्ता इथला.
माझं नाव अशोक नामदेवराव शिंदे, माझं गाव माळशिरस, तालुका जिल्हा सोलापूर.
बरं.
पैलवान आम्ही एकत्र कुस्ती खेळल्यामुळं आमचा जुना परिचय आहे आणि मी नोकरीनं पेशानं असलो तरी मला शेती, दुग्ध व्यवसाय हा आमच्या वडला वडिलोपार्जित व्यवसाय असल्यामुळं त्याची मला आवड आहे, थोडीशी माहिती आहे. म्हणून पैलवान मला म्हणले की आम्ही great maharashtra चॅनलवरून असं असं माहिती घेतली, मी पण घेतली आणि सुमित पन्नू डेअरी फार्म कडून म्हशी आणायचा हे आमचा निर्णय झाल्यानंतर सर्वानुमते मग आम्ही दहा जून दोन हजार तेवीस ला दिल्लीला गेलो. दिल्लीतून सुमित डेअरी फार्मवाले त्यांनी आम्हाला आमची येण्या जाण्याची सोय केली. हरियाणामध्ये त्यांनी आम्हाला न्यायला आणायला वाहन पाठवलं. परत तिथून आम्ही पाच दिवस त्यांच्याकडं आमची राहण्याची, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था त्यांनी केली. अगदी घरच्यासारखं वातावरण त्यांना त्यांनी आम्हाला दिलं. परत त्यांनी आम्हाला खेडोपाडी फिरवलं. आम्हाला जशा म्हशी हव्या होत्या अगदी अगदी तशाच त्यांनी दाखवल्या.
आणि व्यवहारानंही ते आपल्या बजेटमध्ये असेल तरच ते व्यवहार करत होते. आपल्या बजेट आमची आमचं आम्ही स्पष्ट पहिलं सांगायचो, आमचं बजेट ह्या म्हशीसाठी एवढं आहे, तर त्यांनी त्या म्हशी त्या बजेटमध्ये बसल्यानंतरच आम्हाला दिल्या त्यांनी. पण अशी कुठलीही जोर जबरदस्ती नाही, तुम्ही हीच म्हैस घ्या, तीच घ्या, ही घेऊ नका, ती घेऊ नका, असं काही नाही किंवा कुठली जब जोर जबरदस्ती अजिबात नाही. व्यवहारातही कुठलाही असा चुकीचा वापर नाही, अतिरिक्त कुठल्या पैशाची मागणी नाही त्यांनी केली. अगदी एकदम मैत्रीपूर्ण व्यवहार आमचं झालं. आम्हाला एकदम गाडीनं सुखरूप पोचवलं आमच्या म्हशी जाग्यावर. काही कुठली सुमित डेअरी फार्म म्हणजे एक नंबर विश्वासास पात्र आहे आमच्या मते.
तुम्ही दोघांनी मिळून तिथे खरेदी केल्या?
हा.
मग तुम्ही वेगळ्या केल्या का ह्यांनी वेगळ्या का दोघांचे एकच होतं?
दोघांच्या विचाराने.
हम्म हम्म दोघांच्या विचाराने.
दोघांच्या विचाराने आम्ही म्हशी
टोटल तिथून दहा
हा.
दहा म्हशी आणि एक टोनगा आणला.
बरं, काय रेटने बसल्या म्हशी?
म्हशी साधारण एक लाखाच्या ते सव्वा लाखाच्या आसपास अशा.
बसल्या आणि दूध देण्याची क्षमता किती होती?
आता दहा म्हशीचं दूध साधारण एकशे वीस लिटर निघतंय.
तिथं किती निघत होता आणि इथं किती निघतंय, काय बदल?
तिथल्यापेक्षा एक वीस लिटर आल्यापासून वाढले पंधरा वीस दिवसात
वाढले वाढले.
वाढले काय शेतकरी म्हणतात की तिथं दाखवतात वेगळं, इथं नाही निघत.
नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे. जे समोर दूध आपल्याला काढून दाखवलं तेच इथं पण निघत आहे.
निघतंय. बरं, तिथं खरेदी करताना तुम्ही काय काय बघितलं आणि कशा खरेदी केल्या?
हरियाणामध्ये जिंद असा डिस्ट्रिक्ट आहे, तिथं मुरा म्हशीची खाण म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तिथं म्हणजे आपण जसं शेतकरी मार्केटमध्ये मोठ्या जातो, बाजारात जातो, तिथं अनेक पशु बघायला मिळतात, अनेक व्हरायटी बघायला मिळतात. तसंच तिथं सिलेक्टिव्ह माल करायला तुम्हाला पुष्कळ वाव आहे तिथं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जुजबी बाजार भरतात, एक जुजबी जनावर येतात, अल्पबत जनावर येतात, त्यामुळं निवड करताना आपल्याला त्यातूनच करावं लागते. पण हरियाणामध्ये गेल्यानंतर तिथं आघार आहे मोठं, मोठा पशुधन आहे तिथं. तिथल्या लोकांची राहण सहान, पशु पाळण्याची पद्धत, हे खूप काय शिकायला मिळालं त्यांच्याकडून. आणि आपल्या जीवनमान किंवा आपल्या आर्थिक घडामोडी पुढच्या विचार करता जरूर तिथे एकदा जावावं. सुमित डेअरी फार्म त्यांच्याशी संपर्क करावा आणि विश्वासाने तिथून म्हशी आणून आपला उदरनिर्वाह, शेतीपूर्व जोड व्यवसाय करावा.
तुम्ही आता ह्या व्यवसायाकडे वळालाय, सुरुवातीला अडचण काय आल्या तुम्हाला आणि कसं सुरुवात कशी होती नक्की?
अडचण म्हणजे अशी काय आली नाही. वडिलांचा पूर्वीपासूनचा दुग्ध व्यवसाय असल्यामुळं आमच्या जन्मजात हां आलेला आहे, अडचण आली नाही.
हम्म. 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 ती तुम्हाला आलेलं आहे त्यामुळे अड हम्म.
फक्त लोकांचा ऐकून गैरसमज होत होता की बाबा हरियाणातील लोक फसवतात किंवा व्यवहार व्यवस्थित करत नाहीत, म्हशी दाखवतात एक पुन्हा पाठवतात एक, असं काही नाही.
हम्म. हम्म. बरं बरं.
आमच्या समोरच आम घेतल्या आणि आमच्या समोरच गाडीमध्ये भरून आम्हाला दिल्या.
हम्म. आल्या. हा, इथं किती दिवसात आल्या म्हशी?
पाच दिवसात इथं आल्या.
ट्रान्सपोर्टला किती खर्च आला होता?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपयामध्ये इथं गाडी आली आपली इंदापूरमध्ये.
हां, इंदापूरमध्ये.
इंदापूरमध्ये आहे.
बरं. ज्यावेळेस तुम्ही म्हशी खरेदी करत होता त्यावेळेस तिथं तुम्हाला काय अडचण वाटली का?
सुमित शेठ असल्यामुळं तिथं काही अडचण वाटली नाही.
हम्म.
थोडी बहुत भाषेचा फरक पडतो.
भाषेचा
आपल्यात महाराष्ट्रामध्ये जास्त हिंदी चालत नाही आणि तिकडं कंपल्सरी हिंदी आहे, फक्त टोनिंगमध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांच्या राहण्यामान्यात आणि आपल्या राहण्यामानात काही बदल नाही. अगदी जसं महाराष्ट्रातलं वातावरण आहे असंच हरियाणात तशीच लोक आहेत. जसं आपल्या महाराष्ट्रातले लोक आहेत तसे तिकडचे पण लोक दिलदार, मनमिळाऊ लोक आहेत.
हम्म. हम्म. मग तिथं घेताना तुम्ही शेतकऱ्याकडून घेत होता की कुठं असं वेगळं ठिकाण वगैरे होतं काय?
नाही, शेतकऱ्याकडून. सुमित शेठने आम्हाला प्रत्येक खेडोपाडी फिरवून शेतकऱ्याकडून म्हशी घेतलेल्या आहेत.
शेतकऱ्याकडूनच आम्ही जिथं जिथं मोठा गोठा आहे, जिथं जास्त पशु आहेत तिथं आम्हाला त्यांनी त्या त्या गोट्यावर नेलं, समक्ष दाखवलं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यात तुम्हाला पसंत असेल सांगा, आम्ही जी पसंत करेल त्याचा व्यवहार केला त्यांनी, आमच्या मनानुसार व्यवहार त्यांनी करून दिला आणि मग आम्ही म्हैस घेतली.
हम्म. हम्म. आता तुमचं दूध विक्रीचं नियोजन काय आहे?
अमोल दूध संकलन केंद्र अमोलने आमच्या गावामध्ये चालू केलेलं आहे.
हम्म.
तिथं फॅटनुसार रेट चांगला बसतोय, त्यामुळे आम्ही टोटल दूध तिथंच अमोललाच देतोय.
अमूललाच देताय. किती रेट बसतोय आता?
आत्ता पासष्ट रुपयेपर्यंत दर बसतोय.
आता ह्या मशीनचं फॅट किती देतं, किती मिळतं आणि
आत्ता फॅट सात तीन सात चार.
बर, खायला काय काय देताय मशीनना?
आता खायला गव्हाचा भुसा वाळल्या वैरणीमध्ये, कडब्याचा कुट्टी, ऊस आहे आणि कडवळ आणि नेपेर घास मिक्स कुट्टी करून देतो.
हम्म. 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 आता हम्म. हम्म. ह्यासाठी कामगार?
आहे एक मिंटू म्हणून आहे, शेटणीच तो पण पाठवलेला आहे.
हम्म. त्याने सुमित सरांनीच तुम्हाला ते कामगार पण दिलेलं आहे.
हां हां दिलेला आहे.
बरं. ह्या व्यवसाय ज्यावेळेस तुम्ही म्हशी आणायला गेला होता व्यवसायाच्या आधी, त्यावेळेस तयारी काय काय केली होती?
हां, तयारी अशी काय, शेडचं का काम पूर्ण केलं आणि सुमित शेटला सांगितलं आम्ही ह्या तारखेला येतोय.
हम्म.
आम्ही तिकीट बुक करून सुमित शेटला पाठवलं.
हम्म.
ते म्हणले या, काय अडचण नाही.
हम्म. आणि भुसा वगैरे तुम्ही जो
अगोदरच स्टॉक करून ठेवला होता.
काय कसा रेटनं भेटला तुम्हाला?
सहा रुपये किलोने तर पोच आम्हाला झाला होता.
कुठून घेतला पण तो?
नांदेडवरून गाडी आली होती, महाराष्ट्रातूनच घेतलं होतं.
बरं, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात? बरं.
ह्याचं जे
भुशा भुशाचं काय होतंय, हरियाणामध्ये जास्त प्रमाणात ब भुशाची वैरण राहते.
हम्म.
आपल्याकडे जर भुसा असेल तर तिकडं इथं जनावर आल्यानंतर आपल्या वातावरणात सेट व्हायला काय अडचण येत नाही, कारण वैरण तिकडली इथं मिळते लगेच.
हम्म. आता तुम्ही ह्या मशीनसाठी मुक्त गोटा केलाय, बऱ्याच जे लोक असतात, आम्ही बऱ्याच लोकांना विचारलं किंवा फिरलो, त्यांचं मत असतं की हे मुक्त गोटा सेट होत नाही किंवा तो हे होत नाही, तसं तुम्हाला काय अनुभव?
नाही, चुकीचा गैरसमज आहे. मुक्त गोटा जेवढा असेल, समजा एखाद्या माणसाला एका खोलीत जर डांबून ठेवलं तर त्याला बदाम द्या, खुरा तूप द्या, तर त्याला बाहेर कधी निघेल.
हम्म. हम्म. हम्म.
तसं जनावराला एका जागेवर जर बांधून ठेवलं तर दुधाला बी ट्रेसमध्ये राहतंय, दुधाला क कमी चालतात.
हम्म.
मोकळं सोडा, दुधाला फरक पडतोय.
तसं तुम्हाला अनुभव काय वाटतंय?
अनुभव आला. तिथं आता बांधूनच होते, इथं आलं की मोकळं सोडायला लागलो
हम्म. हम्म.
व्यायाम होतो, पाय मोकळे,
की दुधाला दुधाला फरक पडायला लागला आणि
बर बर.
क्वालिटीलाही फरक पडतो.
क्वालिटीला फरक पडतोय, शरीराची हालचाल होते मशीनच्या, त्यामुळं.
हम्म. हम्म. कामाचं जे नियोजन असतं गोट्यातलं ते किती वाजता कसं स्टार्ट होतं, काय असतं?
सकाळी चार वाजता चालू होतं.
हम्म.
भैया आमचा वैरण टाकतो, पेंड टाकतो, नंतर धाराला बसतो.
हम्म.
धारा झाल्या की आम्ही म्हशी मोकळ्या सोडून देतो.
हम्म.
दुपारी ऊन जास्त पडलं की पुन्हा आत बांधतो.
हम्म.
संध्याकाळी पुन्हा चारला तेच नियोजन, धारा झाल्या की सोडून देतो म्हशी मोकळ्या.
हम्म. अं, ह्या तोट्यात येण्याचं काय लक्षण असू शकतं व्यवसायामध्ये?
ज
ह्याच्यामध्ये तोट्यास यायचं लक्षण फक्त पशुमध्ये बारकावे न पाहिल्याने, त्याचा वेळेवर आजार, कुठल्यानी चारा खाल्ला नाही खाल्ला किंवा कासामध्ये सडामध्ये दूध राहिलं, हे बारकावे जर पाहिले तर ह्याच्यामध्ये कुठलाही तोटा येऊ शकत
हम्म. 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 हम्म.
स्वतः मालकाचं जर लक्ष असेल
नाही.
हम्म.
तर ह्या गोट ह्या धंद्यामध्ये तोटा हा होतच नाही.
म्हणजे स्वतः ग्राउंड लेवलला काम करायला लागेल.
हां, काम करावंच लागतंय.
हम्म.
बारकावे बघावं लागतात यात,
बर. तर यातून तुम्हाला किती उत्पन्न मिळू शकेल, काय अंदाज आहे का?
महिन्याकाठी एक लाखभर रुपये तरी मिळायला पाहिजेत.
मिळायला पाहिजे. बर. अं, तर जे तरुण आहेत म्हैस पालन करायला ह्यांच्याकडून किंवा म्हशी घ्यायची असेल, म्हैस घ्यावी, त्यांना काय सल्ला असेल तुमचा?
म्हैस जरूर तिकडली घ्यावी. सुमित शेठ सारखे माणसं आहेत.
हम्म.
सुमित शेठ एक नंबर माणूस आहेत, त्यामुळं त्यांच्याशी संपर्क केला तर तुम्हाला फसव फसवा फसवी कुठली होणार नाही आणि तुम्हाला जी म्हैस पाहिजे त्या क्वालिटीची म्हैस सुमित शेठ तो देतील.
हम्म. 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 देते.
देऊ शकतात.
हम्म. आणि ह्या व्यवसायाकडे सल्ला तुमचा काय असेल, स्पेशली व्यवसाय?
तरुण पिढीला हा सल्ला राहील, कुठल्याही नोकरीच्या मागं आता सुशिक्षित बेकारी वाढल्याने कुठं इंजिनिअरिंग मेडिकल तुटपुंच्या पगारावर नोकरीला जाऊन आपला स्वाभिमान घाण ठेवण्यापेक्षा स्वयंभू व्हा, स्वतःचा व्यवसाय करा आणि स्वाभिमानानं आयुष्य जगा, हा सल्ला राहील.
हम्म. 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 बर.
आता हे जे काका आहेत तुमचे वडीलच आहेत, अं, कसं काय वाटतंय तुम्हाला आणि ह्यांचं जे सक्सेस आहे त्याच्यासाठी तुम्ही काय काय सपोर्ट केला?
वडील आहेत.
आणि बरेच पालक असतात की आपल्या मुलाला ह्या व्यवसायाकडे वळू देत नाहीत, तुम्ही काय सांगाल?
मी पहिल्यापासून ह्याला प्रोत्साहन दिलेलं आहे ह्या धंद्याबद्दल.
हम्म.
सुरुवातीला इथल्या लोकलच्या म्हशी जरी केल्या तरी त्याला प्रोत्साहनच होतं.
हम्म.
आता पण हे म्हशी करताना गोट्याचं नियोजन बाबा वेळच्या वेळ व्यवस्थित कर, सल्ला कोणाचा घे, सल्ला घेतल्याने काही कमी कमीपणा येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
सगळं नियोजन त्याला व्यवस्थित कर म्हटलं, वैरणीचा साठा आपल्याला प- बरोबर करून घे.
हम्म.
परत साहेबांना म्हटलं बाबा यांच्याबरोबर जावा, थोडेसे म्हशी व्यवस्थित बघून आणा.
हम्म. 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 आता हा जो व्यवसाय चालू झालाय, आता तुमच्या काळातला व्यवसाय आणि आताचा व्यवसाय काय बदल वाटतो तुम्हाला?
हं. बदल भरपूर बदल आहे.
हम्म.
मी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून दोन हजार सहापर्यंत डेअरी चालवली.
बर. हम्म.
डेअरी होती माझ्याकडे आणि दूधधंदा पण होता आमचा वैयक्तिक.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेसचं वेगळं होतं. त्यावेळेस सगळं म्हणजे एवढं फॅट फॅटचं डिग्रीचं एवढं काय नव्हतं काय.
हम्म. नव्हतं. हम्म.
मोठ्या दुधाची जनावरं पण नव्हती.
हां, आणि मोठ्या ज दुधाची जनावरं नव्हती. आणि दुसरी गोष्ट त्यावेळेसचं पशुखाद्य, आताचं पशुखाद्य आता जर सगळं लक्ष देऊन केलं तर परवडते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस सत्तर रुपयाला पिंडीचं पोत होतं, सात रुपये लिटर दूध होतं, तरी पण ते परवडत होतं.
हम्म. हम्म.
सोळाशेला आत्ता.
आता सोळाशे रुपयाला आहे.
हम्म.
दूध जरी साठ रुपये लिटर असलं तरी परवडण्यासाठी ह्याच्यावर बारकावे बघितलं पाहिजे. तर सगळं लक्ष जातीनं स्वतः आपण ग्राउंड लेवलला काम करून ते सक्सेस केलं पाहिजे आणि होते.
हम्म. म्हणजे पूर्वी पूर्वी जो खर्च होता आता जरा खर्च वाढलाय, पण उत्पन्न पण त्या मानानं.
हां, वाढलेला आहे, उत्पन्न वाढलं आहे.
हम्म. म्हणजे जर केलं तर व्यवस्थित होऊन जाईल.
हो, आपण ग्राउंड लेवलला काम स्वतःहून केलं पाहिजे.
तुम्ही वेळात वेळ काढून जी मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून खूप खूप आभार.
खूप खूप
तर अ, पुढचं काय आहे तुमचं फ्युचरमध्ये, आता काय वाढवणार आहात, कसं आहे?
आता मी डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये अजून एक दहा मशीनचा लॉट आणणार आहे.
हम्म.
आणि आम- माझं फ्युचरमध्ये असं नियोजन आहे पन्नास म्हशीपर्यंत शंभर म्हशीपर्यंत जायचं आहे.
हम्म. जायचं. हम्म. त्यासाठी ह्या गोट्यामध्ये अजून तुम्ही काय बदल करणार आहात का?
बदल मी आता म, एक दोन चार दिवसात म- मशीनला पोहण्यासाठी स्विमिंग टँक बनवणार आहे. सुमित शेटने आता सांगितलं स्विमिंग टँक बनवा.
हम्म. स्विमिंग टँकचं कशी आयडिया आहे आणि कसं बनवणार, काय आयडिया आहे का?
काय नाही का, का जेसीबीच्या साहाय्याने खड्डा घेऊन त्यात मल्चिंग पेपर टाकून शेताळ्याचं
हम्म. मल्चिंग पेपर टाकून तुम्ही ते करणार आहात, म्हणजे सेट होऊ शकतं का ते?
होऊ शकतं. शेटच्या मार्गदर्शनाखाली, शेटला अनुभव आहे, शेटच्या मार्गदर्शनाखालीच त्याचं नियोजन करणार आहे.
हम्म. सुमित जी, जो आपने बताया कि इनको बताया कि स्विमिंग कैसे तुम्हारे यहाँ भी वो बनाते हैं, तो हमारे जो किसान देख रहे हैं उसको थोड़ा ब-
हमारे हमारे उधर सर गांव खेड़े मिलका बनाते हैं, वो तो उधर तो लगभग हजार दो हजार भैंस का बनता है।
हम्म. हम्म.
तो इधर जैसे हमारे गांव खेड़े में और इधर गांव खेड़े में क्या डिफरेंस है, हमारे उधर सभी गांव खेड़े में एक साथ रहते हैं, इधर यहाँ है तो कोई दो किलोमीटर, तो वो चीज़ तो यहाँ हो नहीं सकती।
हम्म. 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 हाँ, नहीं हो सकते, हाँ.
तो हर आदमी को अपना अपना बनाना पड़ेगा।
हम्म.
और भैंस के लिए क्यों ज़रूरी है, क्यों इस उधर वाली भैंस को वहाँ से शुरू से हैबिट आदत पड़ जाता है तालाब में जाने का, अगर वो यहाँ आके वो यहाँ बांध दिया, मुक्त गोटा क्यों बन क्यों बनाया बनाया जाता है और स्विमिंग इसीलिए बनाया जाता है भाई, ज़्यादा लंबा नहीं घूम सकती, तो जितना अपना एरिया यहाँ घूम लेगी, उसमें स्विमिंग करेगी तो उसका वर्कआउट होएगा, जितना हलचल होएगा भैंस में, जो उसने खाया उतना अच्छा डाइजेस्ट होएगा, उतना ही ज़्यादा दूध निकालेगा।
हम्म. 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 हम्म.
तो एक जगह भैंस को बांध दिया, पंद्रह लीटर वाला भैंस भी दस लीटर दूध मुश्किल से निकाला, क्यों?
हम्म.
वो स्ट्रेस में आ गया,
हम्म. हम्म.
उसको अच्छा लगेगा ही नहीं, क्यों उधर इनको हमारा आदत पड़ चुका उधर, जब ये छोटा इतने छोटे से तीन साढ़े तीन साल का होके जब जनता है तो उसका आदत पड़ चुका है।
हम्म. बराबर. तो सभी किसानों ने भी ये करना चाहिए जो buffalo farming करते हैं, क्या लगता है आपको?
जिस जो भी भाई चाहे इधर का भैंस हो, भैंस कहीं का भी हो, उसको मुक्त गोटा बनाना चाहिए।
हम्म. हम्म. हम्म.
और अब जितनी भी भैंस है उनके हिसाब से उनके उनका तालाब, जिसके पास दो है तो दो का बना लो, जिसके पास दो सौ है तो उसके दो सौ का बन जाएगा।
हम्म. हम्म.
और तालाब पे कोई ज़्यादा खर्चा नहीं आता, जे सी बी से खड्डा बना के जो अपना पेपर आता है ना वो बिछा के चारों तरफ से उसको दबा दिया, सिर्फ जो जहाँ से भैंस आएगी और जाएगी ना वहाँ थोड़ा अपना जैसे सीमेंट का स्लैब बना दो, कोई ज़्यादा खर्चा नहीं आता है।
हम्म. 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 अ, अब अभी क्या रेट चल रहा है बफेलो का और क्या प्रोसेस रहेगी?
प्रोसेस तो यही है सर अपना, तो स्टार्टिंग से ही कोई भी भाई इधर से आता है, भैंस व्यापारी से तो लेते नहीं है।
हम्म. हम्म.
एक बार को जैसे ये भी आए थे, अपनी पुरानी वीडियो भी है, को, कोई भी आता है एक बार ये ज़रूर दिखाता हूँ कि ये हमारे उधर एक मंडी है, आप भी जैसे घूमने गए थे आपने भी देखा है, उधर सभी को बताता हूँ ये मंडी है, मैं कभी ये नहीं बोलता ये गांव है, ये उस मंडी में घुमा के भैंस दिखा के भी ये यहाँ इस ये रेट है, ये ऐसा भैंस है।
हम्म. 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 हाँ, मन. हम्म. हम्म.
भैंस सभी गांव खेड़े से लेते हैं डायरेक्ट।
हम्म.
और फिलहाल मैंने पहले ही बोला, जब अपने पिछले साल वीडियो बनाया था उसमें ही बोला था, भैंस अच्छा भैंस का रेट ज़्यादा अप डाउन कभी नहीं होता, हज़ार दो हज़ार रुपये ऊपर नीचे।
हम्म. हम्म.
जिस भाई को ये है कि मुझे एक सौ बीस तीस लीटर दूध चाहिए और साथ में ब्रीड तैयार करना है, तो हमेशा ग्यारह बारह लाख रुपए दिमाग में डाल के चले कि कितने में गाड़ी आएगा ही आएगा, दस बफेलो का।
हम्म. दस बफेलो का. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर म्हैस पालन व्यवसाय करायचा असेल तर म्हशी यांच्याकडून तुम्ही खरेदी करू शकता. आणि ह्यांच्या हा व्हिडिओ तुम्हाला जो कसा वाटतोय त्या कमेंटमध्ये आम्हाला नक्की उत्तर कळवा तुमचं. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.